हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच? मी सुद्धा मजेतच आहे. तर आज माझी खूप घाई गोंधळ गडबड चालू आहे. तो कशामुळे ते मी पुढे सांगणारच आहे. पण आत्ता तर माझी नाश्त्याला देण्याची आणि करण्याची सर्व घाई बरोबरच चालू आहे. सर्वांना नाश्त्याला द्यायचं आहे आणि मला पण खायचं आहे थोडंसं. त्यामुळे माझी आज खूप खूप गडबड चालू आहे आणि सर्वांना नाश्त्याला देऊन नंतर मला माझं आवरायचं आहे बाहेर जाण्यासाठी. आणि शेवट भैया राहिलेला नाश्ता करायचा, त्याला दिला आणि मी माझं आवरलं आणि ह्यांनी पुढं गेलेले, आम्ही दोघंजणं निघालो घाई गडबडीने, कारण आज आम्हाला शेतात जायचं होतं मळ्यात. शेतात म्हणजे आज काम नव्हतं काय आमचं, आज दिंडी येणार होती. बघतो तर रस्त्यानेच आम्हाला दिंडी भेटली. बघितलं तर ही आमच्या घरी जाणारीच दिंडी होती. त्यामुळे आम्ही परत अजून थोडंसं फास्ट गेलो घरी. घरून फोन येतच होते सारखे. अर्धी राहिली, गेलो पटकन. राहिलेली अर्धी रांगोळी मी आणि माझ्या जावेनी काढली. तोपर्यंत सगळी म्हणायला लागली, पटपट आवरा, दिंडी एक तासाभरात येईल. बघतो तर काय, दिंडी तर आलेली. आम्ही सर्व सोडलं आणि दिंडी आणायला गेलो. त्यांचं ओझं थोडंसं हलकं केलं, त्यांच्या तुळशी आम्ही डोक्यावर घेतल्या आणि त्यांना घेऊन आलो. किती छान वाटतं वारकऱ्यांचे पाय आपल्या दाराला लागल्यानंतर. हे महाराज आहेत, ह्यांचे पण पाय पुजले आम्ही सर्वांनी. आणि ही सून आहे थोरल्या दिरांची, तिने आमच्या सर्वांचे बाकी ताईंचे पाय पुजले. आणि हा दिंडीचा सोहळा म्हणजे आमच्यासाठी ना एखाद्या दीपवाळीप्रमाणे किंवा एखाद्या लग्नाप्रमाणे असतो. त्यांचे दाराला आपल्या पाय लागणं आणि आपल्याला त्यांची सेवा करण्याचा एक अवसर मिळणं हे खूप छान वाटतं आम्हा सर्वांसाठी. आणि हा त्यांचं संत सावता महाराजांचा हा रथ असतो, त्याचे आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं. काय काय ताई आलेल्या आमच्या तिथल्या पण घरच्या पण, त्यांनी म्हणजे शेपू चुक्याची भाजी सांगितलेली, मसालेदार नको म्हणले काहीच, त्यामुळे ते नीट करायला चालू होतं. ही माझ्याबरोबर लग्न झालेली जाव आहे, तिला कायम चेष्टा करायची पडलेली असते, तिची चेष्टा चालूच असते. ते सर्व सोडलं आम्ही दोघींनी आणि तिकडे गेलो. तर तिथे भाजी करायला चालू होती, त्यांचेच आचारी आहेत हे. आणि त्यांना फक्त आम्ही सामान देतो, ते करतात सर्व. मग ते भाजी शिजायला टाकली त्यांनी.
खूप छान वाटतं. प्रत्येकाला पंढरपूरला जाणं होतंच असं नाही. त्यामुळे पांडुरंगाने ही देवरूपी माणसं आपल्या दाराला पाठवलेली आहेत. देव जिथे तिथे आहे. आपण स्वागत करून हे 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 देवरूपी माणसं आपल्या कायम दाराला यावी, वर्षानुवर्षे घरी यावी, यासाठी आमची ही तडजोड चालू असते. आणि सर्व एवढे आनंदी असतात त्या दिवशी, कारण देवानेच ही आपल्यासाठी ही देवरूपी माणसं आपल्यात पाठवलेली असतात. आणि ह्या ताई ज्या आधी पुढं येऊन भाकरी करत होत्या, खूप छान वाटलं त्यांना बोलूनसुद्धा आणि त्यासुद्धा खूप खूप छान छान बोलत होत्या. काय काय ताईंना मी विचारलं सुद्धा, मावशी होत्या त्यात, त्यांना विचारलं सुद्धा. एक आजी होत्या, काय आजी कंटाळा आला का चालून? म्हणल्या नाही. तर हे त्यांचं पुढं येऊन भाकरी करायचं चालू होतं. सर्व खूप छान बोलत होत्या. मला पण खूप छान वाटत होतं त्यांना बोलायला. हे देवरूपी माणसं आपल्या दाराला येणं म्हणजे आपलं सर्वांचं खूप मोठं नशीब म्हणायला लागल. हे कुणाच्या पण घरी जात नाहीत, ज्याचा आपल्याला कौतुक आम्हाला तर वाटतं खूप. आणि त्यांना उठवून नंतर आम्ही पण भाकरीला बसलो, सगळ्या जावा. आणि ह्या भाकरी केलेल्या मी एका ताटावरती कापड अंथरून त्याच्यावरती टाकायला चालू केल्या. 50 ते 60 किलो ज्वारी आणलेली दळून, पण ती खाली कापड नाही अंथरलं तर ती खालची भाकरी भिजते सगळी, त्यामुळं मी परत इकडे टाकल्या त्याच्यावरच्या. आणि तिथे दुसऱ्या भाकरी टाकण्याची परत मी तयारी केली अजून. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात भाकरी असतात केलेल्या. ह्या पण सुनाच आहेत ज्या मोजत आहेत भाकरी. ह्या जाऊबाई थोरल्या, ज्यांच्यात ही दिंडी असते, आमच्यात सर्वात मोठ्या आणि ही आमच्यापेक्षा मोठी. आम्ही टोटल 6 जणी आहोत. त्यांना सर्वांना सुना आलेत. आणि ही मला असं चुलीवर भाकरी करायला खूप छान वाटतं. बाहेर आरवडायचा, त्याला भाकरी लावायची, टम्म फुगलेली भाकरी बघायची, ते मला खूप आवडतं, खूप छान वाटतं. मी शेतात गेले का हा एन्जॉय तर करतच असते, कारण आम्ही गावात राहतो, त्यामुळे मला गावात चूल नाही आहे. आणि शेतात पण आता कुणाकडं चुली नाहीत राहिलेल्या, पण आहेत तशा बाहेर. आम्ही कधी कधी करतो तिथे स्वयंपाक, तेव्हा मला भाकरी करायला खूप छान आवडतं आणि होतात सुद्धा. आजसुद्धा मी तो चान्स सोडलेला नाही आहे. बाकीची कामं करायची सोडून पळापळीची मी भाकरी करायला थोडा वेळ तरी बसलेच. आणि हे अभंग चालू होते म्हणायला.
त्याच्यात आमचे पण दीर होते. ते पण असतात कीर्तनात, भजनात. भजन पण चालू होतं आणि हे भजन आटोपलं का जेवायला पंक्ती बसल्या. त्यांची पण लोकं होती वाढायला आणि आमची पण होतीच सर्व. त्यांना तिखटच खायचं होतं. आम्ही आकाड तळणार होतो, पण ते म्हणले नाही, तिखटच आम्हाला पाहिजे आणि ती सुद्धा भाजी पाहिजे. त्यामुळे आम्ही भाजीचा घाट घातला आणि गोड मग काहीतरी असावं म्हणून जिलेबी आणलेली. सर्व ताई जेवायला बसलेल्या. ह्या आजी ह्यांनी खूप माझी माया केली आणि मला म्हणल्या, चल येते का तू पण दिंडीत, खूप छान वाटतं. म्हणलं तुम्हाला कंटाळा येतो का चालून? म्हणल्या नाही, दिंडीत चालल्यावर मला कंटाळा येत नाही, मी खूप ठणठणीत आहे, तू सुद्धा चल आमच्याबरोबर दिंडीत. मी म्हणले नक्की मी कधीतरी पुढे विचार करेल, तुम्ही वर्षानुवर्षे येत राहा. तर असं हा दिंडीचा कार्यक्रम मला तर खूप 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 छान वाटला. सर्वजण एन्जॉय करत होती, बोलत होती छान छान. हा छोटा नातू आहे थोरल्या दिरांचा, त्याला खाण्यापेक्षा वाढायला आवडतं. आणि सर्वजण आपली कामगिरी चोख बजावत होती, आपली आपली कामं सर्वजण करत होती. खूप छान वाटतं एका जागेला सगळ्यांनी येऊन असा एन्जॉय करणं. आणि त्याच्यातल्या ताई म्हणले की तुम्ही जेवण वाढण्यापेक्षा ताटं उचलली पाहिजेत, धुतली पाहिजेत. मग आम्ही दोघीजणी परत धुवायला आलो. त्याच्यातल्या एक जण म्हणल्या चला मी तुमचा व्हिडिओ काढते, तुम्ही भांडी धुताना कसं दिसताय ते. म्हणलं ठीक आहे. मग त्यांनी व्हिडिओ काढला आणि सर्व काम आटोपून आता हा रथ निघालेला आहे. त्यांनी श्रीफळ दिलं दिरांच्या हातात आणि ते निघालेले. मग आम्ही त्यांना वाटे लावायला चाललेलो, पण थोडासा पाऊस आला, मग त्यामुळं आम्ही परत थांबलो थोडं आणि पाऊस उघडल्यानंतर निघालो. त्यांचा निरोप घ्यायला आम्ही गेलोच बऱ्यापैकी पुढच्या वस्तीपर्यंत घालवायला. आणि असं करत करत आमचा दिंडीचा सोहळा हा छान प्रकारे पार पडला. तर तुम्हीसुद्धा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला सांगा आमच्यातली दिंडी तुम्हाला कशी वाटली आणि तुमच्या दिंडी येते का, हे देवरूपी माणसं तुमच्या दाराला येतात का, आणि येत असतील तर तुम्हीसुद्धा कशा प्रकारे हा सोहळा पार पाडता हे सुद्धा मला एक छोटासा कमेंट टाकून सांगा. आमची तर दिंडी आम्ही छानपैकी निरोप घेतला आणि ती चाललेली. आम्ही पण घरी जातो आता. तोपर्यंत धन्यवाद.